सांगतो की आम्ही आता जिथे राहतो शिवाजी पार्कला, तिथनं खालनं एक माणूस भिक्षेकरी चालला होता गात एक तारावर.
<chuckles>
तर तितका सुंदर गात होता. मला म्हणले श्रीधर त्याला बोलव. आणि त्याला बोलवलं आणि तू गाणार का म्हणले. मग त्याचे एक तास घरात कार्यक्रम केला त्याचा. त्याचं काही नाही. मग एक दहा बारा लोक आले ऐकायला, त्याला काहीतरी योग्य तो मोबदला देऊन त्याला नेलं. हे जे आहे ना, म्हणजे लोकांचं ॲप्रिशिएशन.
हां.
आणि को कोणी जर असा रिक्त हस्ताने जायचा नाही, म्हणजे त्याला काहीतरी देऊन समजा.
म्हणजे सावरकर सिनेमाच्या वेळी एक गोष्ट मला आठवते की कोणी रिक्षावाला किंवा आता सामान्य माणूस होता तर तो त्यांच्याकडे गेला की मला सिनेमाला मदत करायची आहे, माझं काहीतरी करून, मग किती मी रोज आठ आणे आणून देईन म्हणे. आणि अक्षरशः तेही बाबाजींनी अगदी आनंदाने स्वीकारलं.
असं बरोबर.
हा जो सामान्याशी रॅपो राखण्याचा जो भाग आहे तो त्यांचा प्रचंड होता. त्यामुळे त्यांना समाजाचं प्रेमही तितकंच मिळालं.
लहानपणी जे काय जे त्यांना जो त्रास झाला त्याचं ते
हां, कारण अतिशय गरिबीत ते राहिले आहेत, म्हणजे त्यांची जी काय भावंड होती, हां,
हो गरिबी भोगली आणि त्याच्यातनं ते वरती जे आले त्याच्यातनं ते ती जाणीव त्यांना होती.
त्यामुळे त्यांना त्या गरिबीची जाणीव राहिली. ते जरी किती मोठे झाले तरी ते गरिबीला विसरले नाहीत. गरिबांचं दुःख, गरिबांचं जे काही आहे ते सगळं त्यांच्या लक्षात ठेवून त्याप्रमाणे ते वागत असत.
बरोबर.
आता मला असं वाटतं की अनेक राजकारण्यांशी सुद्धा त्यांचा संबंध आला. मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे यशवंतराव चव्हाण किंवा ह्या सगळ्यांशी त्यांचा जवळून चांगला संबंध होता.
चांगलं
म्हणजे चव्हाणांनी तर त्यांना फ्लॅट देऊ केला होता मुंबईत, पण त्यांनी तो घेतला नाही <chuckles> राजकीय मतं विरुद्ध असल्यामुळे.
नाही घेतलं.
काय तुमच्या आठवणीत?
नाही नाही त्यांनी नाही, मला तसं नाही, चव्हाणांनी त्यांना फ्लॅट नव्हता दिला.
हां
जेव्हा यशवंतराव मुख्यमंत्री होते त्यावेळेला आणि बासष्टच्या सुमारास साधारणतः त्यांना संरक्षण मंत्री म्हणून त्यांची नेमणूक झाली, तर ते भेटायला गेले.
हां हां हो हो हां हो.
तर त्यांनी विचारलं लोकांना, काय तुम्हाला काय हवं, माझी माझ्यातर्फे तुम्हाला. बाबाजी म्हणले काही नाही, फक्त मला एक फोन द्या.
<laughs>
<laughs> त्यावेळेला त्यांनी फोन, कारण त्यावेळेला फोन खूप वर्ष अनेक वर्ष लागायची लाईन, पण फोन आला होता, मला अजून आठवत होते एवढंच.
<laughs> अच्छा.
बाकी कोणाकडनं काहीही त्यांनी मागितलं नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे आम्हाला श म्हणजे समजा शक्य होतं की मोठा फ्लॅट, कलाकाराला मोठा फ्लॅट.
हां,
ते म्हणले माझ्याकडे एक फ्लॅट आहे, तर
बरोबर. म्हणजे अनड्यू ॲडव्हान्टेज त्यांनी घेतला नाही त्यांच्या पोझिशन.
नाही कधीच नाही, कधीच नाही.
बरं, गुरुजींचा त्यांचा जो काही संबंध होता, अटल बिहारींशी संबंध होता, या संबंधी तुम्हाला असं काही एखादी आठवण आहे का अशी?
हो हो हो. आता तुम्ही सांगितलं तसं गुरुजींच्या तिथे जाऊन तर
कारण माझ्या आठवणीप्रमाणे तिघांनी एकत्र येऊन स्वयंपाक करून जेवले आहेत ते.
नाही नाही, मला एक आठवण रामभाऊ नायकांनी सांगितली आहे की एकोणीसशे सदुसष्टमध्ये इथे अटलजींची सभा होती भिवंडीला, तिथे काहीतरी दंगल झाली होती म्हणून ते तिथे भाषण करायला आले होते.
हां हां हां.
पण त्यांना ते एकशे चव्वेचाळीस का काय लावल्यामुळे त्यांना ते भाषण करता येत नाही. मग त्यांनी भाजप त्याला जनसंघाच्या लोकांना सांगितलं की मला सुधीरजी के पास जाना है, मुझे उनके गाणे सुनने हैं. मग ते आमच्याकडे आले शंकर निवासमध्ये आणि रात्रभर गाण्याची मैफिल बसली होती तिथे.
<laughs> बर
हां. पण सगळे आले, ते आलेत. गदिमा तर म्हणजे चित्रपट क्षेत्रातले बरेच यायचे. अ, नंतर अ, बाळासाहेब देवरस आले होते, जेवायला होते सगळे.
बरं.
मोरोपंत पिंगळे यायचे आणि स सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर.
बरं. कारण त्यांना संघाची हातपॅन्ट घालून तो संघस्थानावर मी बघितलाय.
हो, ते म्हणजे जो म्हणजे त्यांनी हिंदू सारा एक हे गाणं गीत सांगितलं होतं ना त्याला, ह्याला तळजाईच्या शिबिराला.
<laughs> हां, हां, हां.
आणि संघातली अनेक गीतं त्यांनी स्वरबद्ध केलेली आहेत.
ते माणसं सोडा, आपण जनावर मुक्या प्राणावरही त्यांचं खूप प्रभुत्व. त्यांनी एक पोपट पाळला होता माझ्या
हो, हो. ते सांगतो सांगतो ना. ते आम्हाला पुण्याहून आमच्या मोठ्या ताईने, कुंदाताईने आणि तिच्या यजमानाने दिला होता.
अतिशय.
आम्ही घेऊन आलो. त्याचं नाव होतं सोन्या. आणि तो साधारणतः लग्नाच्या वेळेलाच आला ना, पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर.
<laughs>
आणि तो इतका माणसाळलेला होता आणि तो असं त्याला आम्ही असं नाना काका म्हणजे माझ्या मोठ्या काकांनी त्याच्यासाठी एक स्टँड वगैरे करून दिला होता आणि त्याला मोकळंच ठेवायचो आम्ही घरात. तर एकदा तो उडाला आणि मग तो उडाला, आता काय करायचं, शोधत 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 मग अण्णा गेले मागे आणि त्याला कोणीतरी बालमोहन त्या मागची मागची शाळा, मागची गल्लीत बालमोहन शाळा, बालमोहन विद्या मंदिर.
बरं.
तर तिथल्या ह्याने म्हणले, आप क्या ढूंढ रहे हैं? तो म्हणले की हमारा तोता गया कहीं सोच, वो है वो देखो वो पेड़ पे है. आणि तो होता. आणि म्हणजे हाक मारले सोन्या, तो आला पटकन आणि त्याला असं कुशीत घेतला आणि आणि त्याला खा तो म्हणजे त्याला आम्ही जेवताना आम्ही बसलो आणि सगळे जमिनीवरच बसायचो, म्हणजे असं मांडी घालून.
<laughs> आणि त्याला खाऊ घालताना मी बघितलंय. <coughs>
तर मग त्याला तो सोडायचं नाही का, आणि मग त्याची गंमत जम्मत त्याला, आणि त्याला होमिओपॅथिक गोळ्या खूप आवडायच्या.
<laughs>
<laughs>
अच्छा. <coughs> मला वाटतंय
आणि कवी कवी म्हणजे तुम्हाला आता इतर गाण्याच्या क्षेत्रातले म्हणजे काय, लताबाई आलेले आहेत, आशाबाई तर यायच्याच नाही.
हां.
लताबाई मला अजून आठवतं की ज्योती कलश छलके चला, मी लहान होतो पण त्या आल्या होत्या.
हो.
नंतर आणि लताबाईंची जास्त परिचय माझ्या आईचा,
अच्छा.
त्यामुळे आणि लताबाईंनी हा गोष्ट सांगितली असं आम्ही सांगतो ती, कारण माझी आई आधी मोठी पार्श्वगायिका होती हिंदी, तिची हिंदीमध्ये अनेक गाणी आहेत.
हो, हो. हो, हो.
तर एकदा आणि ते एक पूर्वी तिची त्यांचं रेकॉर्डिंग बॉम्बे टॉकीज म्हणजे मालाडला व्हायचं आणि आई माझी खारला राहायची आणि सगळे येताना लोकलनीच प्रवास करायचे ना, गाड्या वगैरे कोणाकडे नाही.
बरं.
तर एकदा लताबाईंना त्यावेळेला त्यांचे जरा प परिस्थिती म्हणजे ह्याचाच काळ होता ना, सगळेजण कष्ट करत होते ते.
हो, हो.
तर त्यांना कोणीतरी सांगितलं की तुम्ही बॉम्बे टॉकीजमध्ये जा आणि तिथे गुलाम हैदर म्हणून रेकॉर्डिस्ट म्युझिक डायरेक्टर आहेत, त्यां त्यांना तुम्ही गाणं ऐकवा.
हां, हो.
तर लताबाई गेल्या आणि त्यांना बाहेर त्यांना थांबायला लागलं कारण आतमध्ये रेकॉर्डिंग चालू होतं. त्या म्हटलं मी सकाळपासून थांबले आणि संध्याकाळी ते दार उघडलं आणि बाहेर आलं लल ललिताई, त्या आईला माझ्या लल ललिताई म्हणतात.
<laughs> <laughs>
मग काय वगैरे अशी ओळख वगैरे झाली आणि मग ते खूप त्यांचं अगदी हे झालं होतं.
<chuckles> हां.
आशाबाईंचंही तसंच की आईच्यामुळे त्यांनी म्हणजे आईनी बाबूजींकडे तिचं त्यांचं नाव सुचवलं होतं त्या.
<chuckles> मला वाटते चित्राताई बराच सुंदर स्वयंपाक करायच्या, त्यांना ते खूप आवडायचे माझ्या माहितीप्रमाणे.
आमटी.
<laughs> ते.
पण नाही, कधी-कधी असं व्हायचं माझ्या माहेरी बरं खूप तिखट खायची सवय, मराठवाडा.
हो, हो. हो, हो.
त्यामुळे झणझणीत असायचं. तर अण्णांचा एक फार त्यांच्या स्वभावाला एक अतिशय अशी अं, विनोदाची किनार होती.
बरं.
फोडणी दिली की ती फोडणीचा ठसका उडायचा. मिरच्या फोडणीत टाकल्या की त्याचा ठसका उडायचा. तर एकदा केव्हा तरी माझ्या माहेरचं कोणी आलेलं असताना अशी फोडणी दिल्या गेली आणि तो ठसका उडाला. <coughs> अरे बापरे! अशाने तर माझा आवाज चालला जाईल. दुसऱ्या दिवशी परत तशीच फोडणी दिल्या गेली, तेव्हा पण ते घरातच होते. अरे अशी अशा फोडणीनी माझा कायमचा आवाज जाईल. मी नसताना देत जा ही फोडणी. सो खूप छान अशी त्यांच्या अ, विनोद विनोदबुद्धी खूप छान होती त्यांची.
हां, हां. <laughs> आणि मुली तुमच्या नातींविषयी त्यांचं कसं काय होतं?
प्रचंड प्रेम. त्या नातींवर इतकं प्रचंड प्रेम की आम्ही दोघांनी जरा त्यांना अरे म्हटलं त्या मुलींना तरी सुद्धा आई आणि अण्णा म्हणजे
आजी आणि
<laughs>
हां, आमच्यावर आमच्यावर अगदी त्यांचा हे व्हायचा रोष.
त्यांचं असं आहे.
त्यामुळे नातींवर खूपच जीव. आणि मी लग्नानंतर शिकत होते. मी एल एल बी केलं, मग नंतर एल एल एम केलं. तर अण्णा कोणीही येता येणाऱ्या जाणाऱ्यांच्या समोर मी आपलं नॉर्मल घरातल्यासारखं येऊन हे काय म्हणतात आपलं चहा पाणी देणं वगैरे सगळं.
हां, हां.
तर ते जेव्हा करायचे तेव्हा आवर्जून आठव आठवणीने माझी ओळख करून द्यायची की ही आमची सून, श्रीधरची बायको, ही एल एल एम करते बरं का, असं कौतुकाने सांगायचे.
हां. <laughs>
खूप कौतुक होतं त्यांचं.
बरं. <chuckles>
आम्ही आता काय, आमचा शिवाजी पार्कचा ब्लॉक तीन रूमचा.
हां.
तर आता मुली अ, झाल्यामध्ये थोड्या मोठ्या व्हायला लागल्यानंतर मग आता ते थोडंसं हे व्हायला लागलं ना. या बिचाऱ्यांनी आतलं स्ट्रक्चर सगळे बदलाय. स्ट्रक्चर म्हणजे हे असं ते असं फर्निचर असं ठेवा आणि त्यांना छोटी रूम. ते मला फार वाईट वाटायचं आम्हाला दोघांनाही. मग एकदा आम्ही ठरवलं की आपण दुस दुसरं बघायचं आहे. मग आईला मी सांगितलं, आई म्हणाली हरकत नाही. मग आम्ही पार्ल्यात घेतलं. पण त्यांना त्याचा फार खूप त्रास झाला की मुली आपल्या नाती आपल्यापासून दूर जात आहेत, याचा त्यांना फार.
<chuckles>
पण कर्मधर्म संयोगाने काय झालं की सावरकर प्रतिष्ठानचं जे ऑफिस कार्यालय होतं ते इथे पार्ल्यातच होतं.
हां.
त्यामुळे ते रोज पार्ल शिवाजी पार्कहून दोन लिमिटेड बसमध्ये दोन रुपयाचं का पाच रुपयाचं तिकीट काढून इथे यायचे
गाडीने यायचे नाही, ट्रेन बसने यायचे,
हं.
आणि मग कार्यालयातलं काम संपलं की इथे यायचे, मुलींच्या बरोबर वेळ घालवायचे, चहा प्यायचे, कधी भूक लागली तर खायला मागायचे आणि छान मुलींच्या बरोबर वेळ घालवून
विश्रांती घ्यायची
हा, म्हणजे सावरकर सिनेमाच्या वेळची एक गोष्ट मला आठवते आहे की ते कधी त्या तिथला पैसे खर्च नाही करायचे, ते स्वतःच्या पै खिशातून चालत यायचे, काही वेळा काही वेळा ते बसनी यायचे, पण मग ऑफिसमध्ये तिथे जे बसायचे तो एक मोठं आश्चर्य होतं त्या काळामध्ये की एरवी आपण पब्लिक लाईफ जी लोकांची पाहतो की कसा पैसा लुबाडायचा हा जो भाग असतो तो त्यांच्या आयुष्यात कधीच दिसला नाही.
नाही. कधीच नाही.
संघाचे जे संस्कार त्यांच्यावर होते प्रामाणिकपणाचे, हे अत्यंत त्यांनी शेवटपर्यंत कसोशीने पाळले.
बरोबर.
आता भावांशी त्यांचे काय, आता दोन्ही आता याचे वडिलांचं किंवा आईचं दुखणं त्यांनी तुमच्याकडे इथे त्यांना ते मुद्दाम घेऊन आले मुंबईला, सगळं दुखणं स्वतः काढलं, ते गेले.
हो.
त्यांच्या पश्चात त्या सगळ्या पुतण्यांकडे त्यांनी अतिशय प्रेमाने सगळं त्यांचं बघितलं. हे खरोखर एक या काळातलं एक अप्रतिम असं उदाहरण आहे की प्रेम कसं ते आतून असायचं त्यांचं एकमेक.
I know Mohan मोहनदादा म्हणजे तुमचे सगळ्यात मोठे साड साडू नाही नाही मेवणे.
हा हा मेवणे.
तर त्यांनी एक लेख लिहिला होता अण्णा गेल्यानंतर. आईंनी एक पुस्तक काढ काढलं होतं, अशी पाखरे येते येती म्हणून. त्याच्यात मोहनदादांनी एक लेख लिहिला होता आणि त्याच्यात मोहनदादांनी संपूर्ण दादा काका म्हणजे तुमचे सासरे, अण्णांचे सगळ्यात मोठे बंधू, ह्यांची बद्दलची पूर्ण स्टोरी की कसे दादा काका आजारी पडले, कसे वारले, त्यानंतर दादा काकांची इच्छा होती म्हणून त्यांना घर असावं म्हणून कसं एक प्लॉट घेतला सागरमाळावर, मग ते घर बांधणं काही झालं नाही, त्यांच्याकडे
हा हा हो
आहे नाही, एक खोली खोली बांधली होती ना.
तेव्हा पैसा नव्हता. नंतर नंतर मग नंतर निदान दादासाठी नाही झालं तर निदान बहिणींसाठी तरी म्हणून एक खोली बांधली छोटी,
नंतर म्हणजे भाऊ गेला तरी त्यांनी त्या घराचा आश्रय जो त्यांना त्यांना दिला होता तो सोडला नाही.
नाही सोडला. आणि चारही पुतण्यांची म्हणजे दोन्ही पुतणे आणि दोन्ही पुतण्यांची लग्न पूर्ण स्वखर्चाने लावून दिली, असं मोहनदादांनी त्याच्यात लिहिलेलं आहे.
हो हो.
मला तर अर्थात हे
तर संगीतकार म्हणून तुमच्या चुका कधी कधी काढल्या का हो?
ऐकून वाच
हो. <chuckles> कमी काढल्या, पण काय झालं, चुका काढल्यांच्या म्हणजे अ, पहिल्यांदा पहिल्यांदा चाली झाल्यानंतर काही काही गाण्यांच्या वेळेला मला असं कुठेतरी अडकायला यायचं, म्हणजे पुढे कसं जायचं?
<laughs>
तुम्ही म्हणायचं अण्णा जरा जरा सांगा, मग त्यांनी एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तिसऱ्यांदा म्हणले मी नाही सांगणार,
<laughs> बरं.
कारण मग तो ती चाल तुझी राहणार नाही. चाल ही स्वतःचीच असली पाहिजे, प्रयत्न कर मग येईल.
हो. त्यांच्या चालीचा परिणाम तुमच्यावर नको.
हां, स्वतःच केलं पाहिजे ते, असं ते केलेलं आहे इंडिपेंडंट.
इंडिपेंडंट तुम्हाला केलं त्यांनी.
हो.
<laughs> कारण
पण खरं
आणि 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 कौतुक कधी
एवढ्या एवढा मोठा वारसा चालवणं तसं अवघड होतं, पण तुम्ही वारसा म्हणून तुम्ही तुमची स्वतंत्र ठसा त्याच्यावर तुमचा आहे, हा एक फार मोठा
आता कसं आहे ते त्यांच्यामुळे आहे, दोघांमुळे.
<laughs>
परंतु एका गाण्यामध्ये समर्थ रामदासांचाच अभंग होता, हिंदी अभंग आहे, तर त्याच्यामध्ये मी एक चाल अंतऱ्यामध्ये एक चाल करताना असा एक त्या मूळ म्हणजे रागदारी शिकलो नसलं तरी एक आपला आराखडा असतो ना, त्याप्रमाणे मी डोक्यात चाल आली त्याला बांधली आणि अंतऱ्यामध्ये थोडासा वेगळ्या असा स्वरात जाऊन परत आलो.
अरे वा.
ते मा त्यांची शाबासकी कुठली, तर तुला हे सुचलं कसं, याच्यातच आली
हे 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 ह्या श्रीधरचं खूप कौतुक होतं अण्णांना.
हां.
त्यांनी एक त्या कोवळ्या फुलांचा बाजार पाहिला मी हे गाणं केलं होतं.
हो, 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 हो.
हो.
ते गाणं ऐकल्यावर सुद्धा अण्णांनी त्याला, अरे कसं सुचलं तुला हे, असं अगदी
<chuckles>
<laughs> हो, हो.
खूप कौतुकाने म्हटलं होतं.
<chuckles> वाह! <coughs> तर गोवा संग्राम किंवा इतर ठिकाणी त्यांनी नुसतं गाण्याचं काम नाही केलं, त्यांनी सामाजिक कामही भरपूर केलेलं आहे.
स्वातंत्र्य लढ्यात हो.
स्वातंत्र्य लढ्याचं, जसं त्या रानडेंची सुटका आहे, मस्कारेन्हसची सुटका आहे, दादरा नगर हवेली संग्रामाच्या वेळी तर काकू तर तुमच्या बंदुकी घेऊन गेल्या त्या त्या याच्यामध्ये बाजीच्या टोपी घेऊन.
दादरा नगर हवेलीचे सूट. हो. हो. म्हणजे आई बाबूजी दोघे गेले अण्णा, आणि प्रभाकर जोगांच्या वायलिनच्या केसमधनं हे घेऊन गेले.
हां. <chuckles> तर संघाचं नातं त्यांचं केव्हा आलं असं वाटतं तुम्हाला? कोल्हापूरपासून आहे का?
कोल्हापूरपासूनच त्याला.
कोल्हापूरपासून.
हो हो. त्यांच्या त्यांच्या आत्मचरित्रात आहे ना तिथे. त्यावेळेला तो हिंदू स्वयंसेवक काही नाव वेगळं होतं, कारण बंदी होती त्या स्वातंत्र्यपूर्व काळात.
हां, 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 हां. हं.
मग ते संघाचे पूर्ण म्हणजे हे झालं त्याने. माझ्या माझ्या माहितीप्रमाणे मुंबईला जे घोषपथक झालं होतं ते त्यांनी त्यावेळेला त्यांनी केलं.
हं. पण ग्रेस किंवा आशाताई किंवा सुरेश भट यांचा संबंध त्यांचाही आधी होता.
ग्रेसांचा नव्हता.
हां.
सुरेश भटांचा संबंध कसा आला तुम्हाला सांगतो. एकदा त्या अण्णांचा कार्यक्रम बेळगावला झाला आणि तिथे मराठा लाईट इन्फंट्रीचे काही अधिकारी आले होते, कर्नल थोरात आणि कर्नल बारटक्के.
बर. बर.
तर ते म्हणाले आम्हाला एक ला इन्फंट्रीसाठी म्हणून रेजिमेंटल सॉन्ग पाहिजे, तुम्ही द्याल का करून?
बर. <chuckles> अच्छा.
म्हणजे म्हणलं हरकत नाही. मग त्यांनी सुरेश भटांना अमरावतीला बोलवलं, त्यांना ते आले.
बर.
मी त्यांना चाल सांगितली आणि त्यांनी सुंदर गाणं लिहून दिलं. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे फिरे. आणि मा माझा सतरामध्ये लखनौला कार्यक्रम झाला होता गव्हर्नर राम नाईकांकडे, आणि तिथे ग लखनौला सेंट्रल कमांड आहे आणि आपले मराठा इन्फंट्रीचे तिथे आहेत युनिट्स. तर ते त्या जवानांना त्यांनी बोलवलं होतं मराठी कार्यक्रम. तर मराठा ते त्यांना ते म्हटले आमचं रेजिमेंटल सॉन्ग म्हटलं, ते म्हटले हे आमचं हे गाणं आहे. म्हटलं अहो ते माझ्या वडिलांनीच मारलंय. सगळ्यांनी आम्ही म्हटलं होतं तिथे.
<laughs>
<chuckles>
पण स्त्रियांविषयी त्यांना कणव होती प्रचंड. आता घरामध्ये बघायचं ते की इतक्या बायका आहेत, घरात इतकी कामं पडतात. म्हणजे मला एक अशी आठवण सांगितली गेली आहे की एकदा ते शेवटी आंघोळीला गेले, सगळ्यांचे कपडे त्यांनी धुतले बायकांना त्रास होऊ नये म्हणून. ही एक मला ही हां.
पण मला नाही, मला एवढं आठवतं की आईला ते आईलाही शक्य व्हायचं नाही कधी, तर आज जाऊन सगळं भांडी घासणं, हो भांडी घासणं.
हां, हो. कारण इतका राबता तुमच्याकडे असायचा, त्या बाईची कमालच आहे. हे सगळ्यांचं सगळं सांभाळणं, नवऱ्याची मर्जी सांभाळत त्यांना सांभाळणं. <chuckles> हे खरंच.
रात्री सगळ्यांची जेवणं बिवणं झाल्यानंतर स्वयंपाकघर सगळं आवरून कशाबशा ग्लान असं म्हणजे अलकांत होऊन आई आणि मी आमच्या आमच्या झोपायला पथारी पसरलेली असल्यावर अण्णा जाऊन हळूच संपूर्ण स्वच्छ लख्ख भांडी घासून ठेवायची.
थकवा.
<laughs> <chuckles> म्हणजे म्हणजे अनेक लोकांना ह्या अशा आठवणींचं खरंच आश्चर्य वाटेल की ह्या कधी त्यांनी ऐकलेलं नाही आहेत.
आश्चर्य वाटलं.
<chuckles> म्हणजे माणूस हे पोर्ट्रेट आपण जे करताय मुद्दाम त्यांना की ते माणूस म्हणून कसे होते, स्त्रियांच्या विषयी आदर कसा होता, समाजाविषयी त्यांना कसा आदर होता. मला वाटतं ते ग्राहक चळवळीचं सुद्धा काम.
हो, त्या-, त्यांचे पहिले अध्यक्ष ना पुण्याला एकोणीसशे पंच्याण्णव ग्राहक पंचायतला.
हां हां. बिंदू माधव जोशींशी संबंध होता मला वाटतं त्यांचा. तर अजूनही अशा काही तुम्ही आठवणी सांगू शकता का, किंवा तुमच्या चाली काही वेळा सुचल्या असतील आणि त्यांनी काही त्यात बदल सुचवले, असं झालं का कधी का तुमचं?
नाही, मग मगाशी म्हटलं ना तुम्ही तसं त्यांनी बदल नाही सुचवले.
हां.
एखाद वेळेला सांगितलं असेल पण ते मला लक्षात नाही. पण ते म्हणाले, पण मला भीती वाटायची त्यांना चाल तयार झाल्यानंतर त्यांना पहिल्यांदा सांगितलं, नंतर मी आईला ऐकवायचो.
पण पण हे आता एवढं सोशल वर्क केलं तर घरच्या लोकांना त्रास होत नसेल का त्यांच्या सोशल वर्कचा?
मग नाही, आम्हाला नाही त्रास. आता आम्ही होतो ना, आमचं छोटंसं घर पण आनंद असायचा.
<laughs> पण सतत तुमच्या घरी पाहुणे असायचे.
किती राबता आणि किती. आणि मोहन रानडेंची जेव्हा सुटका झाली त्या आमच्याकडे जवळजवळ घरातच वीस पंचवीस लोक राहायला होते. आता एक बाथरूम एक टॉयलेट, पण काही नाही त्याच्यात.
<laughs>
कायमच कायमच अण्णांचा परदेशी दौरा झाला की त्या दौऱ्यामध्ये जेवढे जेवढे नवीन ओळखी व्हायच्या, ती मंडळी जेव्हा भारतात यायची तेव्हा त्यांचा मुक्काम बाराशंकर निवास.
जे ओळखी बऱ्याच जणांचा म्हणजे, आणि काय छान असं.
<laughs> <chuckles>
आणि अमेरिकेत देखील किंवा जास्त अमेरिकेत बऱ्याच वेळा गेले ते, खूप त्यांचे
मला वाटतं एकदा अमेरिकेत त्यांचा जोरात ॲक्सिडेंट झाला होता ना अगदी?
हो, ते आम्ही <laughs> होतो तिथे.
ते हां.
ते काय झालं, कार्यक्रम करून तिथले डॉक्टर पाठक म्हणून त्यांचे एक अगदीच मित्र कम फॅन असे असे, आणि दिलीप चित्रे म्हणजे लेखक तिथले अमेरिकेतले, तर ते आणि बाबूजी आणि आणि कोणतरी होते बरोबर, असे चौघजण गाडीतनं येत होते कार्यक्रम, पाऊस पडत होता आणि बहुतेक डॉक्टर पाठकांच्या त्यांना झोप आली होती गाडी चालवताना आणि त्यांच्या हे झाले आणि ती गाडी जाऊन डिवायडरला आपटली आणि बाबूजी मागच्या सीटवर बसले अण्णा, आणि त्यांनी असे पाय आपण लांब करतो की नाही, त्या सीटच्या खाली त्यांचे पाय होते, पुढच्या सीटच्या खाली, तर ती सीट खाली आली आणि त्यांच्या नडगीवरच त्याचा जो रॉड होता हे झाला.
बरं. हां. हो, हो, हो. अच्छा. हां.
मग आली ॲम्ब्युलन्स आली, त्यांना घेऊन गेले आणि आम्ही दोघं होतो, त्या आपण लॉस एंजलिसला होतो, आम्हाला काही सांगितलं नाही. आणि हे ते फिलाडेल्फियाला म्हणजे दुसरं टोक.
<chuckles>
मग आलो,
मला वाटतं तसंच एकदा त्यांना फेशियल पॅरालिसिसचाही अटॅक आला होता.
तेच बेल्स पाल्सी मगाशी म्हटलं ते, ते ते
हां, ते म्हणजे करिअर पूर्ण गेली असती त्यांची कदाचित त्या ह्याच्यामध्ये, पण ते परमेश्वराची कृपा त्यांच्यावर म्हणायची.
हो हो, पण ते झालं सुदैवाने.
अ, सावरकरांच्या सिनेमाच्या वेळची अशा काही तुमच्या अडचणी आल्या, लोकं काही वेळा त्रास द्यायचे त्यांना, टीका करायचे?
अगदी त्रास म्हणजे काय होतं की हो, टीका भरपूर झाली त्यांच्यावर, कारण त्यांचं एक हे होतं की एक ध्येय होतं की मला सावरकर मला जसे जसे, आणि सावरकर हे स्वातंत्र्य सैनिक आणि हिंदुत्वाचे पुरस्कर्ते, ते सगळे या चित्रपटात यायला पाहिजे.
हां.
तर त्या दृष्टीने त्यांनी ज्यांना ज्यांना अ, हे लिहायला सांगितलं पटकथा, तर त्यांच्या काहींच्या पटकथा त्यांना मान्य झाल्या नाहीत आणि अ, त्यामुळेच ते जरा लांबलं, लांबलं, लांबलं. पण लोकांचा त्यांच्यावर विश्वास होता.
हां.
त्यामुळे तो परत एकदा शूटिंग ज्यांना करायला सांगितलं.
म्हणजे मला अगदी लोकां काही स्त्रियांनी तर आपले दागिने काढून दिले होते त्या सिनेमासाठी.
हो, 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 हो. तर अ, पै एक एका चित्र पै काही एक दहा पंधरा दिवसांचं शूटिंग देखील झालं होतं ना चित्रीकरण.
हो.
बरं.
तर ते त्यांना आवडलं नाही ते. त्यामुळे त्यांनी ते सगळं स्क्रॅप केलं आणि परत करायला लावलं दुसरे दिग्दर्शक घेऊन. त्यावेळेला त्यांच्यावर टीका झाली होती. पण लोकांना एवढं माहिती होतं, की हां, त्यामुळे तो बरोबर पूर्ण झाला.
की हा प्रामाणिक माणूस आहे.
पंचवीस वर्ष झाले आणि त्यांनी सांगितलंच होतं, की सिनेमा होईपर्यंत, चित्रपट होईपर्यंत मी जाणार नाही. आणि तसंच झालं. म्हणजे
चित्रपटाच्या अ, चित्रीकरण पूर्ण झाल्यानंतर प्रदर्शित होण्यासाठी त्याची जी अ, प्रसार माध्यमांकडे त्याचा जो प्रसार करावा लागतो, अ, काय त्याला म्हणतात?
हां. जाहिरात सांग.
जाहिराती वगैरे या आणि वितरण या सगळ्यासाठी सगळं कंप्लीट झालेलं असताना ह्या सगळ्यासाठी निधी नव्हता.
हां.
अ, अण्णांचे सहकारी जे होते ते प्रयत्न करत होते. तेव्हा अटल बिहारीजी आपले पंतप्रधान होते, की सरकारकडून याच्यासाठी काहीतरी निधी मिळाला तर वगैरे वगैरे.
हो.
तो प्रयत्न चालू होता. पण इकडे अण्णांनी बँकांशी बोलणी करून ठेवली, की माझं हे घर गहाण ठेवून मला हा किती पैसा मिळू शकेल आणि तेवढ्या निधीमध्ये हे बसवता येईल का आपल्याला हे अ,
अरे बाप!
पब्लिसिटी पब्लिसिटी.
चित्रपट चित्रपटाची पब्लिसिटी. अशी वेळ आली होती.
वाह!
पण तसं काही झालं नाही सुदैवाने. आणि
हां, वाजपेयींनी
हां.
त्या सरकारने दिलं ना, ऑफिशियली दिले.
निधी दिला.
नाही, लोकांनी त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं.
पण मोदींनी पिक्चर मोदींनी हा चित्रपट बघितला, त्यांनाही दाखवला होता.
हां, हां. हो, हो.
ते त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते गुजरातचे, त्यावेळेला दाखवला होता.
बरं. बरं.
नाही, मोदींच्या हस्ते आम्ही चित्रपटाचा गुजराती डबिंग जे केलं, त्या सीडीची आणि त्या त्याचं प्रकाशन मोदींच्या हस्ते झालं.
अच्छा.
नाही, नाही, पण पहिल्यांदा चित्रपट बघितला.
अच्छा.
हां.
बरं. हां.
आणि अ, त्यांचं सर्वात आवडतं मोदींचं गाणं म्हणजे ज्योती कलश छलके.
<laughs>
त्यांचं ते अ- अक्षय कुमारने त्यांची जी मुलाखत घेतली आहे.
अहो, मला वाटतं पूर्वी रेडिओ सिलोनलाही सकाळी त्यांचं पहिलं गाणं ते असं.
ते नाही, ते खुश है जमाना आज पहिली तारीख आहे.
हां. <laughs> ते ते
ते दर पहिल्या तारखेला.
ते अजून लागतं.
<laughs>
त्यांना हिंदीमध्ये भरपूर मिळायला हवं होतं असं मला एक मुलगा म्हणून वाटतं.
हां.
पण ते समहाऊ नाही झालं, तर त्याच्यात काही कारणं असतील.
म्हणजे मला मला याचं एका गोष्टीचं वाईट वाटतं, की इतका मोठा माणूस पण त्याला साधी पद्मश्री सरकारने दिली नाही.
नाही, तुम्हाला तेही सांगतो आता, बरं तुम्ही विषय काढला म्हणून.
हां. हां.
त्यांना पद्मश्रीसाठी दोनदा विचारलं होतं, पण त्यांनी नाही सांगितलं, कारण त्यांची पात्रता पद्मश्रीपेक्षा खूपच वरची आहे हो.
हां. हो, हो.
तर अ, मग अ, काय करायचं? तर मग आता त्यांना पद्मश्री म्हणजे पद्मविभूषण, पद्मभूषण काहीही सरकारने अजून दिलेलं नाही. मी प्रयत्न केले, पण मला सांगण्यात आलं की आता तुम्हाला सांगतो की जे दोन वर्षाच्या आत अलीकडे गेले असतील त्यांनाच देतो, असं सरकारचा नियम आता नवीन बदलला.
हां, हां. अच्छा. बर, बर.
म्हणजे
त्याच्या आधी आधी हे दहा वर्ष वीस वर्ष झाले त्यांना नाही देणार आम्ही.
बर. नाही, पण ती ती सगळ्यात त्याहीपेक्षा मोठी पदवी त्यांना लोकांचं प्रेम ही मिळालेली होती आणि त्यामुळे त्यांना फिकीर नव्हती असल्या प- पदव्यांची.
लोकांचं प्रेम.
<chuckles> चला, खूप अ, छान झालं, तुम्ही बोलले अतिशय मोकळेपणाने.
नाही नाही, तुम्ही एवढं विचारलं हे महत्वाचं आहे.
अतिशय <laughs> मला प्रामाणिकपणे वाटतं की हा भाग आला पाहिजे. तर मी खूप आभारी आहे तुमचा
अरे!
तुम्ही आमच्याकडे आलात, म्हणजे तुमचं तुमचंच घर आहे, तुमच्या ताईचंच घर आहे.
दोघांचाही.
सगळे आलात त्याबद्दल धन्यवाद.
<laughs> आणि बाकीच्या भावंडा किंवा बाकीच्या यांचंही क्लोज जे आहेत त्यांच्याशी मी प्रयत्न करीन संवाद साधून याच्यामध्ये अजूनही भर टाकण्याचा. तर खूप धन्यवाद. नमस्कार.
तुमचे पण खूप धन्यवाद.
खरंच धन्यवाद.
<laughs>